New Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कर्जत तालुक्यामध्ये रेहकुरी गावामध्ये मांडगे नावाच्या व्यक्तीवरती संबंधित गावातल्या भावकीतल्या लोकांनी जीवघेणे हल्ला केलेला आहे. बंदुकीचा धाक दाखवून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल केलेला आहे. आज त्यांच्या भावकीतली व संबंधित सर्व शेजारी त्यांच्याबरोबर कर्जत पोलीस स्टेशनला आलेले आहेत. आज त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. त्यांना काय अडचणी आहेत, काय त्यांना त्रास होतोय, त्यांना कशा प्रकारे मारहाण केली, कशासाठी मारहाण केली?
इनामी जमीन आहे आमची.
जवळ आहे. इकडं बघा.
ती जमिनीचा कुसूर माझ्यावर काढते किंवा त्यांनी मागल्या 2 वर्षापूर्वी प्रांत ऑफिसला माझ्या डोक्यावर बार केलेला आहे पिस्तूलचा आणि रात्री घरी येऊन मला त्यांनी हानमार केला. मी चित्रपट बांधित होतो.
तुमचं नाव काय दादा? तुमचं नाव सांगा आधी मला.
शहाजी मांडगी. शहाजी बाबूराव मांडगी.
तुम्ही कामधंदा काय करता?
शेतीचा व्यवसाय आमचा. आम्ही रोज मजुरी जाणारे माणसं इथं.
तुमचा जो इनामाची जमीन आहे, देवाची जमीन आहे, त्या जमिनीचा वाद कशामुळे आहे?
त्यांनी ट्रस्ट ट्रस्ट करायसाठी त्यांनी हे केलं. ट्रस्ट काय आम्हाला 6 महिने कळालेलं नाही. आम्हाला जेव्हा हिताला त्या तहसीलचा निकाल आला आणि त्यांनी नोटीस लावली तेव्हा आम्हाला कळालं. 6 महिन्यापूर्वी काय आम्हाला कळालेलं नाही. नगरला ठेवलेलं होतं त्यांनी, पण आम्हाला तपासच नाही. त्याच्यामुळं आम्ही तपास लागला नाही. आमचा एक इथं निकाल झाला, मग पुन्हा आम्हाला नोटीस आली, मग आम्ही परत आलो. व ह्यांनी ह्यांनी ही केलं आम्हाला.
सह्या अंगठे घेतलेले होते.
सह्या अंगठे ते रस्त्यामुळं आमचा रस्ता रडतच आहे.
प्रामुख्याने काल सायंकाळी तुमची जी भांडणं झाली, तुम्हाला जी मारहाण संध्याकाळी जी भांडणं झाली तुमची, त्यामध्ये महत्त्वाचं कारण काय होतं की तुमची कशी सुरुवात झाली भांडणं?
सकाळी नाही, संध्याकाळी झाली. काहीच कारण नाही, पण त्यांनी दारू पिऊन येऊन तिथं वास्तुक शांती चालू होती, ती जमून आलेली होती. मी गुरं बांधित होतो, मला तपास बी नाही आणि ते दारू पिऊन आलेली होती आणि त्यांनी मला भीती जाडून येऊन त्यांनी ती चित्रा बांधताना मला तपासच नाही. हाणलं, एकाने धरलं, एकाने पिस्तूल धावला आणि एकाने झपाटा हाणला.
पोलीस प्रशासनाने, पोलिसांनी तुम्हाला कशा प्रकारे मदत केली?
त्याचं बाप- पोलिसांनी आम्हाला कशा प्रकारे म्हणजे आता आमचे सर हे करतात ना, ते सांगितलं त्यांनी आम्हाला, केस लिहिली, बघू म्हणली, असं चाललंय ते आमचं पुढं.
New Maharashtra News, Karjat.